नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत मऊसूत अशी ज्वारीची भाकर दाखवणार आहे. त्यातल्या त्यात एक विशिष्ट अशी चटणीसुद्धा दाखवणार आहे. या चटणीमुळे आपल्या तोंडाची चव पुन्हा वापस येईल आणि जर कधी भाजी भाकर खाऊ वाटत नसेल त्यावेळेस तुम्ही ही चटणी करून ठेवू शकतात, महिनाभर स्टोअर करू शकतात. त्यातल्या त्यात प्रवासामध्ये किंवा थेपल्यासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत ही खाऊ शकतात, इतकी चविष्ट होते. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबरं, त्यानंतर दोन लसूण घेतलेले आहे आणि अर्धी वाटी मी येथे तीळ घेतलेले आहे सफेद. तर मित्रांनो, या तिन्ही गोष्टी आपल्याला भाजून घ्यायच्या आहे आणि हा जो लसूण आहे याचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर मी ना येथे गाव गावरानी असा लसूण घेतलेला आहे जो लहान असतो आणि चवीला छान असतो, अशा पद्धतीने हा आहे. हा यामध्ये आपल्याला जाड लसूण अजिबात घ्यायचा नाही आहे. तर मित्रांनो, फक्त आपल्याला वरची जी टरफल असतात लसणाची तीच काढायची आहे. तर बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने तुम्हाला हे टरफल काढून घ्यायचे आहे. आपल्याला इथे लसूण अजिबात सोलायचा नाही आहे, फक्त वरचे जे दोन ते तीन टरफल असतात ते काढायचे. बघा, अशा पद्धतीने एक पातळ टरफल आपल्याला यामध्ये ठेवायचा आहे आणि सगळे वरचे टरफल आपण काढून घेऊया. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही स्वच्छतेसाठी हे जे लसूण आहे ते पाण्याने स्वच्छ धुवून ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने बघा, मी एक पातळ लेअर ठेवलेली आहे लसणाची, एक पातळ अशी पाकळी असते, वरचं जे कवर आहे तेच ठेवलेलं आहे, जेणेकरून आहे ना या चटणीची एक विशिष्ट अशी चव लागते. अशाच पद्धतीने मी संपूर्ण लसूण सोलून घेते. तर येथे आपला लसूण सोलल्या गेलेला आहे. आता हा फायनल आपला तयार झालेला आहे. याची जी चव असते ना ती खूप भन्नाट लागते आणि जी टरफल आहे मी ते साईडला केलेले आहे. आणि जर बघा, एक लसूण आपल्याला असं वाटत असेल काळा आहे, पण तो आतून काळा नसताना वरतून बघा, वरतून काळा टरफल आहे पण आतून ते छान असा व्हाईट आहे. आता आपल्याला ना येथे एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये खमंग असे आपले शेंगदाणे येथे भाजून गेलेले आहे. सुरुवातीला स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहे आणि नंतर एकदा हाय करू शकतात, पण अतिशय खमंग आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली जी चटणी आहे तिला चव छान येईल. आता एका प्लेटमध्ये ना मी काढून घेते. शेंगदाणे खमंग भाजले गेलेले आहे. आता खोबरंसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. खोबऱ्याला जास्त वेळ भाजायची गरज नाही आहे, फक्त पाच ते दहा मिनिटं आपण हे खोबरं छान असं हलक्या गॅसवर भाजून घेऊया.
येथे खोबरंसुद्धा भाजल्या गेलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तव्यावर आपण सफेद तीळ ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने भाजून घेणार आहे. तर मित्रांनो, येथे तवा छान असा गरम असल्यामुळे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. दोन मिनटं याच पद्धतीने मी भाजून घेते आणि नंतर मी गॅस ऑन करून एक मिनिटासाठी भाजून घेणार आहे, जेणेकरून आहे ना ही तीळ आहे ना इकडे तिकडे पसरत नाही. अशा पद्धतीने मी संपूर्ण तीळ एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. येथे शेंगदाणे, खोबरे आणि तीळ छान असे भाजले गेलेले आहे. आता एक साईडला करून घेऊया. आता लसणाच्या पाकळ्यासुद्धा तव्यावर ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित पद्धतीने भाजून घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये अर्धी पळी तेल वापरायचे आहे आणि या ज्या लसणाच्या पाकळ्या आहे त्या छान अशा भाजून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, दोन ते तीन मिनटं तुम्ही ह्या तळून घ्यायच्या आहे. खूप जास्त शालो फ्राय करायच्या नाही आहे, फक्त हलक्याशा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. आता एका वाटीमध्ये मी या काढून घेणार आहे. आता आपल्या संपूर्ण साहित्य येथे भाजून झालेलं आहे. आता एक साईडला करून घेऊया. तर एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, येथे तुम्ही शेंगदाण्याचे टरफल काढू शकता, पण मी येथे शेंगदाण्याचे टरफल काढणार नाही आहे. तर शेंगदाण्याच्या टरफलमुळे सुद्धा जी चटणी असते ना ती खूप चविष्ट लागते, त्यामुळे मी येथे टरफल काढणार नाही आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही काढू शकता. तर एका चाळणीमध्ये दीड वाटी मी येथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि चाळणीने व्यवस्थित असं गाळून घेऊया. तर इथे ज्वारीची भाकरीचं पीठ मी आता व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि यामध्ये ना थंड पाणी वापरलेलं आहे, तुम्ही गरमसुद्धा पाणी वापरू शकता. व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पीठ जेवढं चांगलं तुम्ही मळणार तेवढी छान अशी ही भाकर होते आणि अतिशय मस्त मऊसूत होते. त्यातल्या त्यात भाकरीला छान असा पापुडा पण येतो आणि फुलतेसुद्धा. तर आहे ना यामध्ये आता मी व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. दोन बॅच केलेले आहे. जेवढं आपल्याला पिठाची भाकर बनवायची आहे त्याच्यातला एक गोळा काढलेला आहे आणि तो पुन्हा मी छान असा हाताने रगडून घेते आणि व्यवस्थित असं बोटांना पाणी लावून व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आता हे फायनल आपलं पीठ मळलं गेलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने छान असा हा उंडा करून घेतलेला आहे. बघा किती सॉफ्ट हे पीठ झालेलं आहे. आता थोडंसं पीठ आपल्याला भाकर थापण्यासाठी घ्यायचं आहे. तर एका चाळणीने मी हे पीठ थोडंसं ॲड केलेलं आहे आणि आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित अशी आपण भाकर थापून घेऊया. एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण भाकर थापत असतो ती साईडनी आपल्याला किनारीपासून थापत यायची आहे आणि छान असा तिला गोल आकार द्यायचा आहे, जेणेकरून आपली भाकर आहे ना फुलतेसुद्धा छान, तिला पापडासुद्धा व्यवस्थित येतो आणि कुठेही ती जाड राहत नाही. अशा पद्धतीने आपल्याला भाकर ही थापायची आहे, हे लक्षात घ्या.
तवा गरम झालेला आहे. आता यावर आपण भाकर ॲड करून घेऊया. तर खालची साईड आपल्याला वरच्या दिशेने ठेवायची आहे आणि वरची साईडची खालच्या दिशेने जाऊ द्यायची आहे. आता याला छान असं भाकरीला व्यवस्थित असं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीला पाणी लावल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवर एक साईड आपल्याला व्यवस्थित अशी होऊ द्यायची आहे. साईडने आपल्याला इथे किनार काढून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला इथे पलटी करायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही भाकर आपल्याला भाजून घ्यायची आहे एका साईडने, हे लक्षात घ्या. आता दुसऱ्या साईडने मी भाकर ॲड केलेली आहे. दोन ते तीन मिनटं गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला साईडनी कड्या काढायच्या आहे. तर मित्रांनो, नेहमी एक लक्षात घ्यायची आहे, भाकर ज्यावेळेस आपण करतो त्या प्रोसेसमध्ये आपल्याला तवा अतिशय गरम हवा आहे, त्यातल्या त्यात एक साईड चांगली होऊ द्यायची आहे आणि मग दुसऱ्या साईडने तिला पलटायची आहे आणि त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. तर जी साईडला आपण पाणी लावलेलं होतं ती साईड थोडीशी दोन ते तीन मिनटं जास्त लागतो भाजण्यासाठी, तर त्यामुळे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे कुठे कच्ची वगैरे राहिली का. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक साईड पूर्णतः भाजून घ्यायची, त्याच वेळेस दुसऱ्या साईडने तिला पलटी करायची. आता आपली एक साईड छान अशी झालेली आहे. पाणी लावलेली जी साईड आहे ती आपली व्यवस्थित अशी भाजल्या गेलेली आहे. दुसऱ्या साईडनी परत मी हिला पलटी करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे आणि बघा किती छान पद्धतीने याला आता व्यवस्थित अशी ही अशी टम्म चपातीसारखी फुगलेली आहे. बघा किती छान पद्धतीने आपली भाकर येथे फुलते. काही रॉकेट सायन्स नाही आहे, फक्त अशा पद्धतीने तुम्हाला काही ट्रिक्स आहे त्या फॉलो करायच्या आहे. तर बघा दोन्ही साईडनी छान अशी चपातीसारखी मऊसूत आपली ज्वारीची भाकर आपली तयार झालेली आहे. येथे मी गरम पाणीसुद्धा वापरलेलं नाही, थंड पाण्याचाच वापर केलेला आहे, तरीसुद्धा ज्वारीची भाकर छान अशी टम्म फुगल्या गेलेली आहे. दोन्ही साईडनी बघा किती मस्त, फक्त किनार दाबायची आणि छान अशी हाय फ्लेमवर आपल्याला दोन्ही साईडनी भाकर भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली भाकर तयार झालेली आहे. दिवसभर जरी ठेवलं तर अतिशय मऊसूत राहते चपातीसारखी. आणि जर तुम्हाला ही भाकर कडक करायची असेल तर खालची साईड जी असते, जी पाणी लावलेली असते ती साईड आपल्याला थोडीशी जर कडक हवी असेल तर गॅसची फ्लेम स्लो करायची. दोन ते तीन मिनटं असेच आपण व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने किनार दाबून घ्यायची आणि तिला व्यवस्थित असं होऊ द्यायचं, जेणेकरून तुम्हाला कडक भाकर भेटते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली ना इथे ज्वारीची भाकर छान अशी तयार झालेली आहे. खूप टम्म अशी फुगलेली आहे आणि अतिशय दिवसभर मऊसूत राहते. याच पद्धतीने मी संपूर्ण भाकरी तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या छान अशा ज्वारीच्या भाकरी तयार झालेल्या आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
तर मित्रांनो, इथे आपण आता चटणी करून घेऊया. हा जो लसूण मी वाटीत काढलेला आहे तो साईडला करणार आहे आणि हे संपूर्ण साहित्य आता मी मिक्सरला छान असं दळून घेणार आहे. तर मिक्सरचं जे बटन आहे ते आपल्याला तीन वेळा कमी जास्त कमी जास्त असं फिरवायचं आहे आणि थोडंसं आहे ना भरडसारखी आपल्याला येथे हा शेंगदाण्याचा कूट काढून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला हे सेपरेट का काढायला लावते ते पण मी तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने आपल्याला इथे शेंगदाण्याचा जो फाईन असा जे चटणीचा कूट आहे तो तयार झालेला आहे. हा कूट आहे ना तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये ॲड करू शकतात आणि महिनाभर अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. तर लक एक लक्षात घ्या, एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. आता यातलं मला जेवढी चटणी हवी आहे तेवढी मी करून ठेवणार आहे. तर मी अर्धं भांड्यातलं जे कूट होता तो साईडला केलेला आहे आणि हा महिनाभर तुम्ही स्टोअर करू शकतात. आता हा साईडला करूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट आपण केलेलं आहे त्यामध्ये काही साहित्य ॲड करूया. तर यामध्ये जो तळलेला लसूण आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा मी येथे काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, एक दोन चमचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आता या संपूर्ण जिन्नस ॲड केल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने मिक्सरला चालू बंदमध्ये आपल्याला दोन ते तीन वेळा मिक्सर फिरवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने कुटू शकतात, तरीसुद्धा याला पाट्या वरवट्याचा चव येते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकतात, त्यातल्या त्यात महिनाभरही अजिबात खराब होणार नाही, इतकी चविष्ट होते. आणि जो मी तुम्हाला शेंगदाण्याचा कूट सांगितलेला आहे तो जो तुम्ही करून ठेवला ना आणि फक्त तुम्हाला लागलीच हातोहात लसूण तळून घ्यायचा आहे आणि मिक्सरला ते भांडं फिरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही लाल मिरची ॲड करून आपली झटपट अशी चटणी घे केव्हाही घरामध्ये तयार करू शकतात. इतकी सुरेख पद्धतीने मी तुम्हाला या दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहे. तर तुम्ही या दोन्ही गोष्टी जर फॉलो केल्या तर की तुम्हाला वेळही कमी वाचतो आणि महिनाभर तुम्ही अशा पद्धतीने ही चटणी स्टोअर करू शकतात. आणि बघा किती सुरेख पद्धतीने ही चटणी झालेली आहे, रंगसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे. तर मित्रांनो, प्रवासामध्ये अतिशय बेस्ट ऑप्शन असतो आणि कधीतरी तुम्हाला जर तोंडाला चव नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही करा. आणि एकीकडे शेंगदाण्याचा जो कूट केला तर झटपट तुमची चटणीसुद्धा होऊन जाते. तर तयार आहे मित्रांनो आपली इथे शेंगदाण्याची चटणी. तर एकीकडे आपल्या ज्वारीच्या भाकरीसुद्धा छान अशा झालेल्या आहे. अतिशय मऊसूत या ज्वारीच्या भाकरी होतात. दिवसभर तुम्ही ठेवा, अतिशय मस्त राहतात आणि नरमसूत असतात. त्यावर तुम्ही ही शेंगदाण्याची चटणी घ्या, एकीकडे कांदासुद्धा तोंडी लावायला घेऊ शकता. थोडीशी तेलाची धार घ्यायची आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असा हा आपला सकाळचा नाश्तासुद्धा होऊ शकतो किंवा तुम्हाला कधी वाटलं त्यावेळेस तुम्ही झटकीपट अशा पद्धतीने शेंगदाण्याची चटणी, भाकर, चपाती कशाही सोबत खाऊ शकतात. इतक्या सुरेख पद्धतीने ही चटणी होते. तर मित्रांनो, प्रवासामध्ये घेऊन जा किंवा थेपल्यासोबत खा, चपातीसोबत खा, भातासोबत खा. भाजी नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही एक बेस्ट ऑप्शन म्हणून शेंगदाण्याची चटणी घरात ठेवू शकतात करून. तर महिनाभर ठेवा, अजिबात खराब होणार नाही. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.